नाशिकमध्ये आजपासून पुढील पाच दिवस पावसाचा जोर असणार आहे. राज्यात अठरा जून ते पंचवीस जून पर्यंत मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार आणि उर्वरित राज्यात बावीस जून पर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. बळकट अरबी समुद्रीय पश्चिमी वारे आणि किनारपट्टीवरील तीन हजार शंभर मीटर उंचीवर हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं हवामानात हा बदल होणार आहे. पुणे वेधशाळेकडून सांगण्यात आलंय की विदर्भ, मराठवाडा, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात अठरा ते बावीस जून दरम्यान मध्यम पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गोंदिया, गडचिरोलीत दोन दिवस पावसाची जोरदार हजेरी लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर नाशिकमध्ये आजपासून पुढील पाच दिवस मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. Bureau report, nine news Maharashtra.